कर्णकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विदितं विदितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे सकलपूजा परिपूर्णार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि.
वो
समाधि.
बाद में वो मार्बल
मार्बल का स्टैचू बहुत सुंदर बना है.
हाँ, 1954 में बने.
ओ वाह, ओ 1950.
हाँ.
नमस्कार, मी वैद्य मंदार भणगे. मी इथं अश्विन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालयात पंचकर्म या विषयाचा विभाग प्रमुख म्हणून काम करतो. आमच्या इथे या अश्विन ग्रामीण आयुर्वेद रुग्णालयामध्ये अनेक वर्षांपासून आम्ही इथे अनेक क्रिटिकल आजारांवर यशस्वी पंचकर्म उपचार करतो आहोत. जसे की सोरियासिससारखा आजार असेल किंवा आमवातासारखा आजार असेल, सांध्यांचे आजार असतील, सांध्यांना येणारे सूज असेल किंवा मणक्यांचे वेगवेगळे आजार असतील किंवा आणखी दुसरे कुठले सांध्यांचे आजार असतील, <clears throat> त्याशिवाय पोटाचे वेगवेगळे आजार, लिव्हरचे आजार, त्यानंतर लिव्हरच्या गंभीर अवस्थेमध्ये पोटात पाणी होतं पेशंटला, त्या प्रकारच्या पेशंटचे आजार, आणखी वेगवेगळ्या म्हणजे काही प्रकारच्या शारीरिक आणि इतर मानसिक अशा सगळ्या प्रकारच्या आजारांवरती आम्ही इथे पंचकर्म उपचार करतो आहोत. पंचकर्मातले सर्व प्रकारचे उपचार इथे केले जातात आणि खूप लांब लांबून इथं उपचाराची सुविधा घेण्यासाठी पेशंट नियमितपणे येत असतात. ॲडमिटची पण चांगली सोय आहे आणि आपल्याकडे बाकी पण औषधांची पण चांगली सोय आहे. पंचकर्माचा स्टाफ पण खूप चांगला आहे. अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने आणि विधिवत पद्धतीने इथे पंचकर्म केलं जातं.